का हो सरपंच, मंदिर पाडलेलं दिसते हे. काय मंदिराचं बांधकाम आहे का यावर्षी?
हो ना, गावोगाव गजानन महाराजाचे मोठमोठे मंदिर होऊ राहिले आणि आपल्या गावात राजा हे किती जुनं मंदिर आहे हे. आपल्या गावातलं पण एकदम भव्य मंदिर झालं पाहिजे.
हो पाहिजे ना, मस्त भव्य मंदिर मंदिर झालं की जरा शोभा येते गावाला पण.
कमिटीला सांगितलं आम्ही, एक नंबर मंदिर म्हणून मस्त नक्षीबाज एक नंबर दिसलं पाहिजे. चांगल्या कारागिराला कॉन्ट्रॅक्ट देऊ, मस्त भव्य मंदिर होईल आपलं.
हो, ते आपले चव्हाण बंधू बी आहे वाटते ना, ते मस्त मंदिर बांधते म्हणते, मस्त घुमट गिमटचं सगळं बढिया काम करते म्हणते. त्यांना सांगून पाहू आपण, त्यांना बी बोलावू दाखवायला.
चव्हाण बंधू कुठचे हो?
ते परभणी जिल्ह्यातील आनंदवाडीचे आपले.
बघू, त्यांनी बी बांधलं तर मग देऊ आपण मस्त बढिया मोठा मोठं मंदिर झालं पाहिजे आपलं, भव्य मंदिर होते. तर आज वर्गणीची पण तयारी करावं लागेल आपल्याला, राहिलेल्या वर्गणी वसुली करावं लागेल ना आपल्याला. उद्या ये जा बरं सकाळी सगळे, आपण सगळेजण जाऊ आणि वसुली करून घेऊ सगळी.
हो हो, मागच्या वेळेस आपण फिरलो होतो तेव्हा बऱ्याच जणांनी पावत्या फाडल्या, पण काही जणांनी वर्गणी दिलीच नाही. ते पण आता मागावे लागेल.
हो ना राजा, ते शिवलाल तर दरवर्षी देतो देतो म्हणते, पण काही देत नाही, काही नाही. हां, सगळं असू घरी असून सुद्धा देत नाही ते.
हो, शिवलालचा स्वभाव तसा आहे, पण त्याला त्याला पण इलाज आहे ना. आपल्याजवळ शांताराम भाऊ आहे ना, शांताराम भाऊ बरोबर वसूल करून घेत त्यांच्याजवळून. जाऊ आपण उद्या त्याच्या घराकडे.
बरं ये जा मग सकाळी, सगळे सगळेजण जाऊ आपण. चला, आले का रे सगळेजण?
हो आलो आलो आलो. बाकी काय राहिले ते येतील आता नंतर थोड्या वेळाने.
चला, आता कुठून सुरुवात करायची म्हणता?
चला सर्वात पहिले शिवलाल पासून सुरुवात करू आपण. चला शिवलालच्या इथे जाऊ.
चला मग, या गजानन महाराजाचं नाव आणि चला करा सुरुवात. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचितानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ श्री गजानन महाराज की.
जय.
चला आता सगळे शिवलालच्या इकडं. शांताराम भाऊ पाहिजा आता तुम्ही.
हो त्याची काळजी करू का मी आहो ना. बा फक्त फक्त तुम्ही मी हो म्हटलं ते हो बोले हो लावा फक्त.
चला मग सगळे. अरे शिवलाल आहे का रे घरी? हो, शिवलाल ट्रेडरचे मालक आहेत का नाही घरी?
बाहेर वर्गणीवाले आले वाटते, मी पाहतो, थांबा. चहा नंतर ठेव. अरे काय म्हणतो तू बा, लय लावा जमा आला बा, काय कसं काय?
अरे शिवलाल, ते आपल्या मंदिराचं बांधकामाची वर्गणी चालू आहे ना, चल ना, तू येत नाही का वर्गणी मागायला?
नाही हो, त्या मार्केटच्या का राजू सरपंच, माझ्या रिकामपणच नाही हुरायला ना हो. आता जरा जोरात चालू आहे मार्केटचा, नवीन नवीन आहे तर जरा सुट्टी घेता येत नाही ना. जा तुम्ही, मी मी एखाद्या दिवशी येतो.
बरं ते जाऊ दे, तुझी पावती कितीची फाडते ते सांग.
पावती फाडू ना नंतर, तुम्ही तिकडच्या तर फाळा आधी.
अबे सगळ्यांना जसं म्हटलं तर कसं होईल बे, त्याच्या आधी फाळा, त्याच्या आधी कोणतरी सुरुवात करावं लागेल ना. फाडले इकडे लय जणांना फाडल्या जात, तुझं तू सांग फक्त तू कितीची फाडतो.
पाहू द्या बरं कोणाची कितीची फाळली ते, पाहू द्या मग मी फाडतो.
अरे दुसऱ्यानं कोणा येणार कितीची फाडली, त्यांना कितीची फाडली, हे काय पाहत बसायला लागते बे. आपल्याला कितीची फाळाची आहे आपल्या मनापासून आपण फाडून टाकायची. प्रत्येक व्यक्ती आपापल्या हिमतीनुसार, आपापल्या कुवतीनुसार आणि आपल्या श्रद्धेनुसार फाडते. तर तुझी कशी श्रद्धा आहे त्याच्यावर तू फाड.
त्या कंदील आबाजीने तर एक हजार एकची फाळली ना, त्याच्या घरी काय कमी आहे? एवढं असून सुद्धा ते त्यांनी एक हजार एकचीच फाळली.
अरे हो ना बे, मग तेच तुला सांगू राहिलो ना आम्ही. कुवत म्हणजे काय की घरी इस्टेट किती आहे त्याचं नसते, कोणाची देण्याची श्रद्धा किती आहे, दान किती मनापासून द्या वाटते त्याच्यानुसार ते फाडते. तर
मोठे पाटलानं आणि शांताराम भाऊनं सत्तर सत्तर हजार रुपयाची पावती फाडली. बरोबर. त्याच्या मनापासून सत्तर हजार रुपये द्यावं वाटलं मग त्यांनी फाडली. तू हे किती फाडू सांग, तू पाचशे एकची फाडायची का?
बापरे, शांताराम भाऊनं सत्तर हजाराची फाळली, आपण पाचशे एकची फाळली तर आपल्याला तर आपल्याला आपल्या हसा करतील. शांताराम भाऊचं काय कौतुक सांगता हो, मी कालच घरी पैसे आणून ठेवलेले आहे एक लाख रुपये त्यासाठी. एक लाख रुपयाची पावती फाळायची आपल्याला. मी फक्त तुम्हाला विचारू आलो होतो असं मजाक मजाक.
काय बोलतो, खरंच एक लाख रुपयाची तू एक लाख रुपये देऊ राहिला होता तू?
मग का खोटं आहे का? थांबा आणतो आता लगेच आणतो, घ्या एक लाख रुपये फाळा, आपली नाव नाव लिहा तिथं. बरं झालं का शांताराम भाऊनं केलं बा शिवलाले कवर. राम राम हो मोठे पाटील.
राम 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 राम. कुठं मार्केटमध्ये चालला का रे?
हो ना, मार्केटमध्ये चाललो. तुम्ही कुठे गेलते बा सकाळी सकाळी?
काय नाही, जरा असं पाय मोकळे करावं म्हटलं, इकडं जरा फिरायला गेलतो.
हो का, बरं आहे बरं आहे, सकाळी सकाळी फिरलं पाहिजे बा, जरा पाय मोकळे राहते तर तब्येत पण बिघडत नाही.
आज जरा उशीर झाला वाटते तुला जायले.
हो ना, ते वर्गणीवाले आले होते घराकडे, वर्गणी दिली. मी म्हटलं बा वर्गणीचं काम पहिले करायला पाहिजे. मग आता ते त्याला सगळं वर्गणी गिरगणी दिली, एक लाख रुपयाची वर्गणी फाळली आणि चाललो आता.
हो का? अरे आपल्या आमच्या घराकडे आलेच नाही रे ते. त्याला सांगायला लागलं आम्ही इकडे इकडे इकडचा एरिया राहिला वाटते त्याचा.
आले नाही ते तर म्हणे सत्तर हजार रुपये पावती फाळली म्हणे तुम्ही.
नाही रे, आलेच तर नाही आमच्या घराकडे, पहिले तिकडा एरिया करत असेल.
शांतारामनं बनवलं वाटते आपल्याला. लय हुशार आहे, लय चतरा आहे ते. पाहा लागेल शांतारामनं किती दिली ते ते पाहा लागेल. त्यानं फाडली म्हणते ना सत्तर हजाराची. बरं येतो पाटील, मी जातो, मला मार्केटला झाले उशीर होते.
बरं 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 जा.
झाबऱ्या आला लागला तिकून, झाबऱ्याला विचार लागला, झाबरा खरं खरं सांगते. अरे झाबरू,
काय म्हणता शिवलाल भाऊ?
खरं खरं सांग बरं, शांताराम भाऊन कितीची पावती फाडली ते?
पाच हजार एकची फाळली हो त्यांनी.
मला मग असे सत्तर हजार म्हणे, मला चुत्या बनवलं, माझून एक लाख रुपये काढून घेतले.
तुम्हीच तर दिले हो तुमच्या मनाने.
हो ते सांगितले त्यांनी सत्तर सत्तर हजार म्हटलं म्हणून मी धवशीनं एक लाख रुपये दिले यार.
जाऊ द्या ना हो, देवासाठीच तर गेले, त्याचा कसाळा राहत असते का?
अवे म्हणले काय एक लाख रुपये मी आणून ठेवलेले होते ते सगळे दिले ना.
जाऊ द्या, गजानन महाराजांनी मागचा पुढचा कसाळा काढून घेतला वाटते तुमचा. जाऊ द्या, देवाची देवाची कृपा झाली तर तुम्हाला काय कसाळा राहणार नाही, फायदा कुठं ना कुठं फायदा होतेच.
हो होते, देवाची कृपा झाली तर फायदा होते. चल जाऊ दे, मी जातो आता मार्केटमध्ये, झाले उशीर होऊ राहिला.
बरं या मग. तर चला मंडळी, बघा अशा प्रकारे शांताराम भाऊन आयडिया करून शिवलाल जोडून एक लाख रुपये वर्गणी काढून घेतली. पण जाऊ द्या, देवाच्या कामासाठी गेली, आता त्याला सुद्धा काही ना काहीतरी देवाच्या कृपेने फायदा होणारच. सत्कार्यासाठी दिलेले पैसे व्यर्थ जात नाही, त्याचा फायदा कधी ना कधी आपल्याला होणारच. म्हणून मंडळी तुम्ही सुद्धा आपल्या गजानन महाराज मंदिराला स्वइच्छेने मदत करा आणि आपल्या गावातील भव्य मंदिर उभारण्यास सहकार्य करा. तर चला, याच्या पुढील पार्ट पाहायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.